Ahmadpur Chakur विधानसभा मतदारसंघात 40 वर्षाच्या परंपरेला तडा देत महायुतीचे उमेदवार बाबासाहेब पाटील यांनी विजय मिळवला. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदार होण्याची संधी मात्र अनेक वर्षानुवर्ष या ठिकाणी मिळाली नाही. 40 वर्षापासूनची ही परंपरा या निवडणुकीत मात्र महायुतीचे उमेदवार आमदार बाबासाहेब पाटील यांनी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. या विजयानंतर एका भाजी विकणाऱ्या महिलेनं मात्र कमाल केली आणि आमदार बाबासाहेब पाटील यांच्या समोर झेंडा घेऊन आपला मात्र विजय आणि सलाम करत सर्वांसमोर आनंद व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. प्रचंड गर्दी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर दिसत होती आणि पोलिसांचा बंदोबस्त तगडाही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होताच. कार्यकर्त्यामध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला होता आणि बाबासाहेब पाटील यांच्या समोर मात्र हा आनंद व्यक्त करत होते. हा आनंद प्रत्येकजण हातात झेंडा घेऊन नृत्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्था ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी रस्त्याने दिसत होती. प्रत्येक गावातील आपापल्या गाडीवर आलेले अनेक जण मात्र आनंदात विभोर होत होते. सुनेगाव शेंद्रीतील हे सगळे मित्रमंडळी आणि त्यांचे कार्यकर्ते आनंदात होते. आमदार बाबासाहेब पाटील म्हणाले की जातीपातीचे राजकारण न करता सर्व जनतेने मला निवडून दिले, हा जनतेचाच विजय असल्याचे त्यांनी सांगितले.
24च्या विधानसभेची मतमोजणी झाली. या मतमोजणीमध्ये प्रचंड मताने 31,800 मतांनी या ठिकाणी विजय घोषित केला. या घोषितामागलं कारण काय? आतापर्यंत अहमदपूरमध्ये दुसऱ्यांदा निवडून येत नाही अशा आपली भावना होती, पण मतदार बंधूंनी आणि कार्यकर्त्यांनी हे तुम्ही जे भावना निर्माण केली होती का होती ते फेल ठरली आणि या निवडणुकीमध्ये शेवटी विकासाच्याच मुद्द्यावर जनतेने निवडून दिलं. काही लोकांनी या निवडणुकीमध्ये जातीचा वापर करायचा प्रयत्न केला, पण त्याला बगल दिली आणि विकास हाच मुद्दा घेऊन या जनतेने, बहादर मतदारांनी विकासाच्याच बाजूने कौल दिला. त्याबद्दल जनतेचे मी आभार मानतो.
बाबासाहेब पाटलांचे.
चलो.